कर्क राशीवर गेली काही वर्ष सतत ग्रहांची कठीण चाल, मनस्ताप, आर्थिक उलथापालथ आणि नात्यांमधले गोंधळ यांचा परिणाम होत होता. अनेकदा असं वाटलं असेल की मी एवढं दिलं तरी मला परत काहीच का मिळत नाही? पण ज्योतिषशास्त्र सांगत आहे की हा काळ फक्त हिशोब पूर्ण करण्याचा होता. म्हणजे तुमच्या पूर्वजन्मीच्या किंवा आयुष्याच्या मागील अध्यायातले कर्म आता साफसफाईला आले होते. म्हणूनच तुम्ही बऱ्याच गोष्टी गमावल्या, अनेक वादळं अनुभवली आणि काही लोकांच्या खऱ्या चेहरेही पाहिले. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ म्हणजे वादळ येण्यापूर्वीची शांतता आहे. बाहेरून शांत दिसणाऱ्या या काळात आतून प्रचंड बदल घडत आहेत. हा काळ म्हणजे हिशोब पूर्ण करण्याची अंतिम तयारी आहे. नंबर एक आहे आर्थिक हिशोब. जुने कर्ज संपणार. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीचा पहिला मोठा हिशोब म्हणजे आर्थिक देणीघेणी. मागच्या तीन ते पाच वर्षात तुम्ही अनेकदा पैशाच्या समस्येत सापडला होता. कर्ज, हप्ते, न भरलेली बिले, अगदी मित्र नातेवाईकांकडून घेतलेली रक्कम, हे सगळं तुमच्यावर ओझ्यासारखं होतं. आता हा भार हलका होईल. अचानक एखादी जुनी अडकलेली रक्कम परत मिळेल. वारसा, विमा किंवा एखादा कागदपत्रांमुळे पैसा हातात येण्याची शक्यता आहे. पण मिळालेला पैसा स्वतःसाठी नाही तर आधीचा हिशोब मिटवण्यासाठी जाईल. म्हणजेच ब्रह्मांड तुम्हाला सांगते की नवं सुरुवात करायचं असेल तर जुने ओझे संपव. हा आर्थिक रिसेट कर्क राशीवाल्यांना मानसिक शांती देईल, कारण पैशाचं ओझं गेलं की मनाचं ओझं हलकं होतं. नंबर दोन आहे नातेसंबंधाचे परीक्षण. खरीखुरी नातीच उरणार. कर्क राशी भावनाशील असते आणि म्हणूनच तुम्ही लोकांवर पटकन विश्वास ठेवता. मागील काळात तुम्ही अनेक नात्यांमध्ये फसवणूक, कटू अनुभव, पाठीत खंजीर खुपसणं पाहिलं आहे. सप्टेंबर हा महिना म्हणजे फिल्टरिंग प्रोसेस, म्हणजे ज्या नात्यांना खरंच तुमच्याशी प्रामाणिक राहायचंय तीच नाती टिकतील. काही जुने मित्र दुरावतील, काही जवळचे नातेवाईक अचानक थंड वागतील, तर काही लोक तुमच्याशी संपर्क तोडतील. पण लक्षात ठेवा, हे सगळं तुमच्या भल्यासाठी आहे. खरी नाती म्हणजे ती जी सुखदुःखात साथ देतात, कुठलाही स्वार्थ नसतो. ब्रह्मांड तुम्हाला याचं सत्य दाखवून देणार आहे. नंबर तीन आहे करिअर आणि कामातील नवी वळणं. कामाच्या क्षेत्रात कर्क राशीसाठी सप्टेंबर महत्त्वाचा टप्पा आहे. ज्या प्रकल्पात तुम्ही खूप मेहनत केली पण यश नाही मिळालं, तो अचानक थांबेल किंवा त्यात बदल होईल. यामुळे सुरुवातीला निराशा वाटेल, पण ही निराशा तात्पुरती आहे, कारण हे थांबणं म्हणजे ब्रह्मदेव नवं दार उघडत आहे याचा संकेत आहे. नोकरीत असाल तर सप्टेंबरपासून नवीन जबाबदारी, बढती किंवा ठोस बदल घडेल. व्यवसाय करत असाल तर जुने अडथळे हटतील आणि नवीन ग्राहक, भागीदार किंवा नवी दिशा मिळेल. हा काळ म्हणजे समाप्ती आणि नवा प्रारंभ, जणू पान उलटून पुढचा अध्याय सुरू होतोय. नंबर चार आहे मानसिक शांती पण आतून वादळ.
कर्क राशीच्या मनाच्या चंद्राशी थेट संबंध आहे. म्हणून चंद्र जसा जसा बदलतो तसं तसं तुमचं मन हलतं. सप्टेंबरमध्ये बाहेरून शांती वाटेल, कुटुंबात शांतता, कामात स्थिरता, पण आतून मनात बैचेनी वाटेल. सतत एक विचार येईल, काहीतरी मोठं होणार आहे आणि ते खरंही आहे. हे आतलं वादळ म्हणजे आध्यात्मिक शुद्धीकरण. जणू जुन्या जखमा भरून निघत आहेत, पण वेदना अजून जाणवते. या काळात ध्यान, जप आणि प्रार्थना खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ते तुमचं मन स्थिर ठेवतील. लक्षात ठेवा, ही अस्वस्थता नकारात्मक नाही, तर पुढच्या मोठ्या बदलाची खूण आहे. नंबर पाच आहे ब्रह्मदेवाचा अंतिम हिशोब. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे दैवी न्यायालयीन महिना आहे. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, खोटं बोललं, फसवलं, त्यांच्या जीवनात हिशोब सुरू होईल. तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. तुम्ही जे दुःख सहन केलं त्याचं फळ ब्रह्मांड स्वतः त्यांना परत करणार आहे. याच वेळी ज्यांनी तुमच्यासाठी चांगलं केलं, मदत केली, प्रामाणिकपणे साथ दिली, त्यांनाही सकारात्मक फळ मिळेल. हा काळ तुम्हाला शिकवतो की न्याय उशिरा मिळतो, पण नक्की मिळतो. तुम्हाला फक्त शांत राहून सगळं बघायचं आहे, कारण हा ब्रह्मदेवांचा निर्णय आहे, माणसाचा नाही. आता शुभ उपाय. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्याने नात्याशी संबंधित उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये खालील उपाय विशेष लाभदायी ठरतील. नंबर एक आहे चंद्रोपासना. दर सोमवारी चांदण्याच्या प्रकाशात बसून ओम चंद्राय नमः हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा जपावा. यामुळे मनातील बैचेनी कमी होईल आणि मानसिक शांती लाभेल. नंबर दोन आहे रौप्य धारणा. कर्क राशीसाठी चांदी म्हणजेच रौप्य अत्यंत शुभ मानले जाते. गळ्यात, हातात किंवा खिशात रौप्याचा तुकडा किंवा अंगठी ठेवली तरी चंद्रदेव प्रसन्न होतात. नंबर तीन आहे पाणीदान व जलसेवा. तहानलेल्या व्यक्तीला, प्राण्याला किंवा झाडांना पाणी देणं हा सर्वात मोठा पण प्रभावी उपाय आहे. हा उपाय कर्क राशीच्या नशिबाला गती देतो. नंबर चार आहे दूध आणि तांदळाचं दान. दर पौर्णिमेला एखाद्या गरजू व्यक्तीला दूध किंवा तांदळाचं दान करा. हे कर्मफळ शुद्ध करण्यासाठी आणि ब्रह्मदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उत्तम मानलं जातं. नंबर पाच आहे ध्यान आणि प्रार्थना. दररोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी पाच मिनिटे तरी डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा. मनातील वादळ शांत होईल आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा कर्क राशीसाठी हिशोब पूर्ण करण्याचा अंतिम महिना आहे. आर्थिक कर्ज, जुने वाद, नात्यांमधले गैरसमज हे सगळं संपवण्याचा काळ आता आला आहे. बाहेरून शांतता दिसत असली तरी आतून प्रचंड बदल सुरू होत आहेत. ही शांतता म्हणजे वादळ येण्यापूर्वीची शांतता. आणि सप्टेंबर संपल्यावर ऑक्टोबरपासून तुमचं नवं जीवन सुरू होणार आहे, जिथे तुमचं मन, करिअर, नाती आणि नशीब नव्या दिशेने जाईल. हा काळ तुम्हाला शिकवतो की सहनशीलतेला शेवटी न्याय मिळतो आणि खरी नाती टिकून राहतात.
आणि खरी नाती टिकून राहतात. आता शेवटचा संदेश. प्रिय कर्क राशीवाल्यांनो, तुमचं आयुष्य अनेकदा वादळासारखं झालं आहे. कधी लोकांनी साथ सोडली, कधी पैशाने धोका दिला, कधी विश्वासघात झाला आणि कधी मन तुटलं. पण लक्षात ठेवा, या सगळ्याचा एक उद्देश होता. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ म्हणजे त्या सर्व संघर्षाचा अंतिम हिशोब. आता ब्रह्मदेव स्वतः न्याय करणार आहेत. ज्यांनी अन्याय केला ते आपोआप कोसळतील. जे खरे आणि प्रामाणिक होते तेच तुमच्यासोबत राहतील. तुमचं आयुष्य नव्या अध्यायासाठी तयार होईल. म्हणून शांत राहा, विश्वास ठेवा आणि चंद्राला साक्षी ठेवून पुढे पाऊल टाका, कारण वादळानंतरचा सूर्योदय तुमच्यासाठीच अधिक तेजस्वी असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.